The attitude of yours, the way you are asking me questions, the same way these Britishers and Americans do.
I never said that. I'm,
Never once you have actually shown any sympathy for Hindus.
but I'm saying that after the bomb blast arrests were made.
No, I am I, I am a Hindu, a mad, mad Hindu.
Hindu अस्मिता एक असा शब्द तो नुसता बोलायचाच नसतो, तर तो जगायचा असतो. ज्यांनी हा शब्द आपल्या रक्तात मिसळवला, ज्यांनी छातीवर हात ठेवून आपलं हिंदुत्व जगाला सांगितलं, गर्वानं सांगितलं, गर्व से कहो हम हिंदू म्हटलं, ते म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांचं बोलणं म्हणजे नुसता त्यांचा आवाज, नुसता अंगार, त्यांचा चेहरा आपोआप ताठ होते. पण आज आज त्यांच्या नावावर राजकारण करणाऱ्या काही लोकांनी हिंदुत्वाचा आवाज कुजबुजत बदलून टाकलाय. आज मी बोलतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याबद्दल. शेतकऱ्याच्या मदतीचा हा दौरा, अराजकीय म्हणवलेला दौरा, दगाबाज रे दौरा. पण स्टेजवर काय होतं? स्टेजवर असं दृश्य होतं जे बघून स्वर्गीय बाळासाहेबांच्याच आत्म्याला वेदना होती. स्टेजवर उद्धव ठाकरे यांच्या शेजारी एक बुरखाधारी महिला आणि ती छाती ठोकपणे म्हणते की रामायण दाखवण्यापेक्षा संविधान दाखवा. याचा अर्थ काय? हे वाक्य जे आहे याचा वाक्य कुठे घेऊन जातं, कुठं घाव करतं? सूक्ष्मपणे, अतिशय सूक्ष्म असा हल्ला आहे, पण तो नेमका कुठं होतोय हे समजण्यासाठी हिंदू बुद्धी पाहिजे. रामायणाच्या मूल्यांची किंमत करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न. आणि सगळ्यात मोठं दुःख काय तर तो म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारस सांगणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या स्टेजवर, आणि त्याही पेक्षा मोठं दुःख म्हणजे त्यांच्या स्टेजला उद्धव ठाकरेंच्या दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला चंद्रकांत खैरे आणि अंबादास दादा दानवे, छत्रपती संभाजीनगरचा कट्टर हिंदुत्वाचा चेहरा हे दोन नेते, आणि हे शांत होते. हा मुद्दा छोटा नाहीये, मुद्दा फक्त स्टेजचा नाहीये, मुद्दा आहे हिंदुत्वाच्या आत्म्याच्या आवाजाचा, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या हिंदवी स्वराज्याचा. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की I am a Hindu, a mad mad Hindu. हे नुसते शब्द नव्हते, हे अंगार होते, धगधगते अंगार होते. हे श्रवणात आले तर अंगावर शिरशिरी उठेल आणि धडाडून बोलेल असे विचार. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अत्यंत ज्वलंत हिंदुत्ववादी नेता, निर्भीड आणि सडेतोड स्पष्ट बोलणारे, हिंदू अस्मितेचा आवाज ज्यांनी कधी कधीच दबू दिला नाही. अक्षरशः न्यायालयाच्या दारात उभा राहून त्यांनी छातीठोकपणे सांगितलं होतं की हो, मी हिंदुत्ववादी आहे. आणि आज आज त्याच बाळासाहेबांचा वारसा सांगणारे स्वतःला बाळासाहेबांच्या विचारापासून कोसो दूर नेऊन ठेवले त्यांनी.
No, but uh, there were a large number of arrests made after the bomb blast.
No, uh, madam, you are uh, talking as if you are a foreigner and talking to me and uh, siding with a Muslim, um, poor Muslim uh, um, uh, human beings, and Hindus are rascals and very aboriginals.
No, I never said that. You are saying that.
No, I'm not saying the attitude of yours, the way you are asking me questions, the same way these Britishers and Americans do.
I never said that. I'm,
Never once you have actually shown any sympathy for Hindus.
but I'm saying that after the bomb blast, arrests were made.
No, I am, I, I am a Hindu, a mad, mad Hindu.
You call yourself mad.
Pardon?
You call yourself mad.
Don't be that smart and put any inverted commas to mad.
No, why are you? No, what do you mean by that?
I, I mean it that you always branded us as Hitlers and this and that. What about the Muslims? When they lock out the people in Jogeshwari and they burn the building where all the Hindus died, nobody shed a tear over for that. Eh?
No, but no.
And when the Muslims were actually pulling the pants of Hindus, try to find out whether he's done Sunta or not. From Sunta, they will make out he is a um, Muslim and he will be uh, allowed to go. And if not, they will just stab him. Have you ever published these things in your um, tracks and this and that?
No, but everyone uh, had spoken about that, uh, those three killings in Jogeshwari.
No, no, no. I know how, I know how you decorate your things. I know.
No, but in Jogeshwari,
That's why, that's why I categorically decided at that time not to entertain news track for this attitude of your anti-Hindu uh, attitude stand.
no, but why do you feel we are anti-Hindu?
Well, the way you are asking, you come on, show the um, thing cassette.
No, no, I am asking you.
No, you don't ask me. I am not idiot, at that idiot.
No, no, Mister Thackeray, I am asking you.
I am much more experienced person than you.
You must be. I agree with you.
Yes, yes.
I am not disagreeing with you.
Uddhav Balasaheb Thackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी, अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्याच्या मदतीसाठी त्यांचा हा दौरा आहे. दगाबाज दौरा त्यांनी नाव दिलेलं आहे आणि या दौऱ्याला त्यांनी अराजकीय असं म्हटलेलं आहे. मात्र त्यांच्या स्टेजवर राजकीय आणि विचारधारेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं स्टेजवर त्यांचं दृश्य उभं राहिलं. स्टेजवर आपल्या हिंदुत्ववादी नेत्यांसोबत उद्धव ठाकरे बसलेले आहेत आणि त्यांच्या शेजारी एक मुस्लिम बुरखाधारी महिला उभी राहते आणि ती म्हणते की रामायण दाखवण्यापेक्षा लोकांना टीव्हीवर संविधान दाखवलं असतं तर लोकांना चूक आणि बरोबर यातील फरक समजू शकला असता.
ये भारत देश है, कुछ दिनों तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है. अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है. वो अपने खुद के फैसले सही लेना सीख लेंगे.
रामायणाचा तुच्छ असा उल्लेख स्पष्ट सांगायचं तर सरळ सरळ रामायणाचा अपमान. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे तिथे बसून शांतपणे बसून राहिले. विचार करा, या ठिकाणी बाळासाहेब असते तर, या ठिकाणी बाळासाहेब जर असले असते तर सगळ्यात पहिले तर अशी कोणाची हिंमतच झाली नसती की बुरखाधारी महिलेला स्टेजवर घेऊन या. आणि त्यातूनही एखादी बोलली जरी असती तर त्याच क्षणी बाळासाहेबांनी त्या महिलेला स्टेजवरून उतरून दिलं असतं. कारण बाळासाहेबांच्या दृष्टीने रामायणाचा अपमान असह्य, तो संविधानाच्या नावाच्या आडून असो किंवा नसो, रामायण ही आपल्या हिंदू संस्कृतीचा आरसा आहे, चेहरा आहे, ओळख आहे. आणि हे बाळासाहेबांना माहितीच होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या धर्मावर कोणालाही तोंडसुख घेऊ दिलेलं नव्हतं. आणि आजचं हे दृश्य पाहून त्यांच्या आत्म्याला किती वेदना झाल्या असतील हे फक्त बाळासाहेबांचा एखादा खरा अनुयायी समजू शकतो. पण स्टेजवर बाळासाहेबांचे दोन दोन अनुयायी आणखीन होते, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे. आणखीन दुःखद गोष्ट, ज्या स्टेजवर रामायणाचा अपमान होतो त्याच स्टेजवर उद्धव ठाकरे यांच्या दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला छत्रपती संभाजीनगर मधील दोन कट्टर, अतिशय कट्टर हिंदुत्ववादी असे नेते बसलेले होते, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे. दोघांचीही ओळख छत्रपती संभाजीनगर मधले कट्टर शिवसैनिक. दोघेही वेळ आला छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदुत्वाचा प्रश्न आला की छातीचा कोट करून सर्वात समोर उभा राहणे, आणि त्या दिवशी त्यांच्या डोळ्यादेखत रामायणाचा अपमान झाला आणि दोघेही शांत बसले. अतिशय वेदनादायक, अतिशय वेदनादायक. बघा, राजकारण चालत राहील, पक्ष येतील जातील, गठबंधन बदलत राहतील, पण धर्म, संस्कृती, ओळख हरवली की हरवली, ती परत नाही मिळत. जगाभरातला इतिहास आहे, जिथली संस्कृती संपली, जिथला धर्म संपला, जिथली ओळख संपली ती संपली. आणि त्यामुळेच उद्धवजी, खैरे साहेब आणि दादा दानवे दादा, मतं मिळण्याच्या राजकारणात हिंदुत्वाचा आत्मा सोडू नका, हिंदुत्वाच्या आत्म्याला विसरू नका. समजलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल, मान्य असेल, आपल्याला जर हा विचार करायला व्हिडिओ भाग पाडत असेल तर आपले विचार comment करून लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर subscribe करा, जुने असेल तर चॅनलची membership घ्या, आपली membership आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने share करा. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.